हवी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. शेवटी काही लोकशाही आहे. अं, मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर च- आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
वाट राहिल्या बाजूला.
दादा, रक्षाबंधन जवळ आहे.
तुम्ही पण पॉझिटिव्ह आहात का जय पवारांना जय पवारांना विधानसभेला?
दादा, रक्षाबंधन जवळ आहे, तर सुप्रिया सुळे.
पार्लमेंटरी बोर्ड आणि त्या भागातले कार्यकर्ते जे काही मागणी करतील ते करायला आम्ही तयार आहोत.
ए अरे मंदारला विचारू दे, आता बाकी ना बोल.
दादा, रक्षाबंधन जवळ आहे. सुप्रिया सुळे त्या दिवशी जळगावला असणार आहेत, तर
सचिन.
थोडे बूम खाली घ्या रे.
रक्षाबंधन तुम्ही साजरं करणार त्यांच्यासोबत?
मी याच्याबद्दल मागेच तुम्हाला सांगितलं की माझा महाराष्ट्राचा दौरा चाललेला आहे. त्या दौऱ्यामध्ये मी ज्या शहरात असेल त्या शहरामध्ये माझ्या जेवढ्या बहिणी असतील तिथं त्यांना भेटायला जाण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तिथं जर सुप्रिया असेल तर
दादा, तुम्ही खुल्या मनाने चूक मान्य केली.
रक्षाबंधन करू द्या.
दादा, तुम्ही खुल्या मनाने चूक मान्य, दादा, दादा, एक मिनिट.